अच्छा नाम क्या है
मेरा मोहम्मद आरिफ नाम है।
अ,
टाइम बारह लोग थे उस टाइम पे।
बारह लोग थे
बारह लोग थे।
बड़ा लड़का है अगर दादा लोग ना होते तो मेरा लड़का खत्म हो जाता तो मैं किसके हाथ धरती? अब पंडित छोटा पंडित बीच में आके लेके गया था उसको।
मैं तीन तीन तारीख का है
तीन तारीख का था।
हाँ।
और रात में साढ़े आठ बजे मेरे को इतने बजे मारे।
अब लोग नहीं ये बचाने वाले खाली कन्या दादा थे बस और कोई नहीं था हमारे बच्चे को बचाने के लिए। जिसने हमारे बच्चे साथ दिए बहुत
इन लोगों ने आपको सा- साथ दिया.
साथ दिया हमारे
साथ दिए। हमारे बच्चों को अगर लोग नहीं रहते तो मर जाता। या कान तक हमारे बच्चों को फाड़े थे कोई तक इस कान तक के फाड़े।
और यहाँ तक कि
हम लोग दवा खाना लेकर भागे।
और यहाँ तक कि ये मेरे को धमकी दी है अगर तू ज्यादा कुछ करेगा तो मैं तेरे को मर्डर कर डालूंगा।
खरंच हे आपल्या कुटुंबाला एक मोठं घातक आहे. तर ह्याबद्दल तुम्ही पुरो- पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यापर्यंत आपल्या आवाज पोहोचला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही चॅनलच्या माध्यमातून आपण बोलत आहात. खरोखरच काय घटना आहे आणि खरोखर तुम्ही कुठला न्याय मागणार आहात?
न्याय असा मागणार आहे का याला गुन्हे जर दाखल असतील याच्यावर का एक दोन तीन तर याला तडी परत करून टाका. आपसमध्ये काय भांडता तुम्ही? मी एवढंच बोललो आपसमध्ये काय भांडता? आपलीच पोरं आहेत सगळी. तर बोलतो हे तुला काय माहिती आहे संत? नंतर काय बोलायला लागला हे म्हाताऱ्या जास्ती बोलू नको तुला तुझ्याच घरात जित्ता गाडा मला बोलला तो. I my केली त्याने माझी. तर त्याची आई बी संगतीला होती पण ती पोरं होती प- सात आठ पोरं होती. त्यांचे गुन्हा दाखल ती पोरं होती त्यांचे पण.
कमिशनर साहेब याच्यावर कारवाई करतील तुम्हाला वा- त्यांच्यावरती विश्वास आहे का?
हे ऍक्शन घेतली नाही विश्वास आहे.
पोलिसांनी असं कारवाई केल्या पाहिजे. आज आम- माझ्या दिराला त्याने ठार मारण्याची धमकी दिली का मी तुझा मुर्दा पाडेन. म्हणजे सांगतो आज ते- त्यांना का मुर्दा पाडेन आज नाही उद्या. त्यांना आज त्याने धमकी दिली का तुला मी अ, तुमच्या घरामध्ये जित्ता गाडेन आणि तुला कधी ना कधी म्हणजे मार मारून टाकेनच अशी त्या धमकी दिली. आज ते- ते सगळे म्हणजे कुटुंबाचे ते सगळे प्रमुख अ, माणूस आहेत असा विनायक डवला तो आम्हाला सांगतो का तू जेवढं वि- विनय जेवढा म्हणजे जेंट्स आहेत त्यांना आम्ही मारहाण करू त्यांना मारून टाकू आणि तुम सगळे लेडीज आहेत त्यांना विधवा करू असं आम्हाला तो सांगतो. एवढा म्हणजे धमकी देतो. आज नाही.